या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पूर्व भागातील प्रसिद्ध पुर्वा डिस्ट्रीब्युटरच्या अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिराला भरघोस प्रतिसाद मिळालाय. पूर्व भागात गेल्या सत्तावीस वर्षापासून पुर्वा डिस्ट्रीब्युटर्स अंतर्गत वैद्यकीय क्षेत्रात लागणाऱ्या साधन सामग्री व उपकरणांची विक्री करणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. आज अठ्ठावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरात सहभागी झाले होते. सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत रक्तदान शिबिरात पुर्वा परिवारातील सदस्यांसह त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या मित्रपरिवाराकडून या रक्तदान शिबिरात सहभागी नोंदवला. या रक्तदान शिबिरासाठी ईरपण्णा बोल्ली ब्लड बँकेचे सहकार्य लाभलं. या रक्तदान शिबिरासाठी पुर्वा डिस्ट्रीब्युटर्सचे संचालक श्रीधर वडनाल यांनी याबाबत माहिती दिली. यावेळी रक्तदान शिबिरात रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना ईरपण्णा बोल्ली ब्लड बँकेचं प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी पुर्वा परिवारातील अनुराधा वडनाल, नवल वडनाल, रोहित इप्पलपल्ली, सागर माट्टेटी, रेवन मिठ्ठापल्ली, श्रीकांत साई, राजेश ताटीपामूल, अक्षय चिलका, राहुल रापेली, प्रशांत कुंका, श्रीकांत वडनाल, गणेश कोळी, वरुण गजली यांच्यासह रोहन रतन साई यांच्यासह परिसरातील सदस्यांनी परिश्रम घेतला.
आपण नेमकं आज काय काम केलं?
आज पुर्वा डिस्ट्रीब्युटरचं अठ्ठावीस वर्ष वर्धापन दिनानिमित्त ब्लड कॅम्प आयोजित केलेला आहे.
यानिमित्त अजून काय कार्यक्रम केले आहे का?
हा काल रात काल रविवारी सायकल रॅली बी काढलं आहे. जवळपास सव्वाशे लोक सहभागी झाले आहेत आणि ते बी सक्सेसफुल झाले आहेत.
हे नेमकं सायकल रॅली कोणाच्या वतीनं झालं आणि का केलं आहे?
ते पुर्वा डिस्ट्रीब्युटर या संदर्भात Royal royal cycle association cycling association
यांच्या वतीनं करण्यात आलं.
यांच्या वतीने ते सायकल रॅली काल केलेलं आहे.
Varun financial services, S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.